आली बर का मी आजी पशी बघा. बघा, ही आमच्या आईचं घर. गरीब आहे व, त्यामुळं मग असंच असणार. आपल्यासारखी काय त्यांची श्रीमंती आहे वी? हाय गरिबी राहते ती कस तरी आपले. बघा, इथं आजी बसली आहे बघा, झोपली या. आई इथं बसली या. आजी, बरं आहे का ग? आजी हो, बरं आहे का?
फरा दुखतोय बाई अजून.
होय.
उठायला येत नाही, बसायला येत नाही.
होय. कस काय पडली?
कशी आता पायऱ्यावर पडली ती.
पायऱ्यावर पडली आम्ही कामाला गेल्यावर अन.
होय.
मग काय?
त्यांना बी दररोज लोकांच्या रोजगाराला जावं लागतंय. ते आजी इथं बसली होती घरात, त्यामुळे बदाक दिसणं पडली. काय करायचं?
घरात बसली माव नीट करीत, उठली, बाहेर चालली तेव्हा चक्कर आली तिला. अंधारी आली आणि पडली ती. काय करायचं मग?
होय.
आमचं बी हातावरचं पोट, रोज कामाला जावा तेव्हा खायचं.
आजी आता काय वय पण जादा झालंय, त्यामुळं तसंच होणार आता काय.
मग काय तर. उस्मानाबादला नेलं, इथं नेलं, तिथं नेलं, काय फरकच पडला नाही.
कारण रक्त चढत नाही ना.
रक्त चढाना तर काय, डॉक्टर म्हणला रक्त चढ.
तरी आजी हे आहे ग, कठीण आहे का, काटक आहे, म्हणून तर ती राय एवढी सोसलं दुखणं तिनं. नाही एखाद्याला दुखणं सोसलं नसतं. खुबा मोडायचं म्हणजे काय जोक आहे बी?
जो काही काय किती मोठं आहे.
मग काय, ऑपरेशन नाही होत म्हणला डॉक्टर बी मग.
होत नाही म्हणलं ऑपरेशन.
होय.
रक्त चढाना तर ऑपरेशन काय, प्लास्टर सुद्धा तिला सोसाना तर काय. इथं नेलं, महिन्याच्या महिन्याला आणलं जाऊन.
होय.
ते दिवशी गोळ्या संपल्या, जाऊन आणल्या.
होय, आता काय करायचं?
आज सगळे आली का गेली येऊन येऊन बघून बघून, तूच राहिली बघायची, तुला उगत होती सारखी.
होय.
आकी येईना तुझी, आकी येईना म्हणून.
मी बी आधी बाया भांडणं करून लेकरं बाळ आणली नाही ती, संग काय लावली नाही ती, तर काय करायचं? आली इष्टीनं नवऱ्याला सोडायला लावलं दिगंजीत, तिथनं आली आता मी. पैसे दिला तर दिरानं मला पैसे बी नाही नाही म्हणत होतं, पण दिलं. 500 रुपये दिलं तर परत 700 रुपये मागून घेतलं, म्हणून आली बघ.
तुम्ही तर सारखं चांगलं राहायचं सोडून सारखं वादच करीत राहता हो.
आता काय करायचं?
जीवाने राहाया सोडून.
आता काय करायचं? हायच आपल्यात तसं तर करावंच लागणार ना मग. माणसं आमची समजूक नाही ती. मस्त तुम्हाला आई बापाला वाटतं एकात राहावं, हे करावं, पण ती काय तशी म्हणते ते.
घ्यायचं असतं आपण समजून.
समजून मस्त घेऊन घेऊन तर आता ही झालंय, दिवस आले आता या. काय करायचं? तो मस्त पहिला दिवस बी तो बी काढलं तसं, पण आता काय करायचं? तुला नव्हती जाव ही, त्यामुळं तू राहिली. पण आमची जाव हाय, दीर हाय, नवरा हाय. नवरा ऐकतोय भावाचाच, काय करायचं मग?
सोनी ही येऊन गेली का?
येऊन गेली सोनी, गेली, सगळी गेली, डबल डबल टिबल टिबल झाली. तोच अजून एकटा सुद्धा येईना. आता आली तर आली वाद करून.
आता काय करायचं, वाद करून आली, वाद करून आली, पण आता आली ना आजीला बघायसाठी. म्हणलं परत काय करायचं.
गाडी गेली का गावाकडं?
आले बघा आता. भाऊ दत्ता कुठे गेला ग?
आता गेला बाया तिकडे गेला, देवदेव कार्यक्रम तिकडे गेला. वाट बघून बघून.
दोन बोळ योग.
लय दिवस झाले म्हणलं यायचं नाही.
असती चवड तर.
यायची नाही.
केवढी बोलायची जाय असं एखादा काका तर माहीत पडल.
यायची नाही, यायची नाही म्हणून.
ती प्लास्टर नसल्यामुळे तसं होतंय व घराला.
ती काय उखाड्यानं निघत असते ती.
इचुकाटा येतोय ती ह्याला ही नाही ना, प्लास्टर नसल्यामुळे येतोय. अगं ही कसली हे आहे ती, लय मोठं मोठं आहे ती. आजी बसली बघा. आजीला वडिलांना बघा गादी बी आणली बघा, पण उकाडतंय म्हणून जाते बघा ही दरवाजाच्या कडेला अशी, नाहीतर ही तर गादी ही वडिलांनी आणलंय, सगळं आणून ठेवलं या. अशी बघा ही हाय परिस्थिती, कसं ठेवलंय बघा घरात. तर काय करायचं, एवढ्याशा खोलीत पसारा ठेवायचं म्हणजे हीच ना, आणि दुखण्याचा माणूस म्हणल्यावर.
कामात जावं लागते बघत बघत तिला. म्हणून तर हॉटेलचं काम सोडलं.
हॉटेलमध्ये जात होती बघा आजी आई, आता आता जात नाही. कुठं जाते मग?
आता नाही जात, आता लागेल तिथं जाते बाया कामाला, जाता कामाला जाते तिथं भेंडी तोडायला.
होय, भेंड्या तोडायला बी. आणि भेंड्याच्या बी हातात लय कुस लागते.
नाही कस लागते, हात नुसतं झालं होतं, कसलं दुखापत मुलकाची झाली होती, काय करायचं.
अगं त्याला मोजे येते ना की तसलं आणायचं मग काय.
आणले तर की मोजे.
होय.
आणले तर.
तर मोज्यांना नाही काय होत मग. आधी आमच्यात भेंडी होती तेव्हा होतं बघ आमच्यात बी, पण आता काय नाही.
जाते जा पाय घरी.
आणि मग मच्छर जाळी बी आणली वाटतंय ना.
हं?
मच्छर जाळी बी आणली.
आणली की मच्छरदाणी बी.
हो, मच्छर जाळी बी आणली बघा आजीला. चांगलं आहे आपलं राहते ती या. आजी म्हणती माझा जावाई लेकागत या, पण आजी बी जाईना, आता काय करायचं.
आजी बी जाय ना, आजीला सगळी लेकी चल म्हणली आहे.
तरी आजी जात नाही.
आजी जाय, आजी म्हणती काय आहे, माझा जावाय नाही लोकच आहे.
होय, आमच्या वडिलांना गरिबी असली तरी बी सगळी माणसं समान धरले ती, कारण आपलंच आहे म्हणून धरलं, त्यामुळं त्यांना बी वाटतंय ना की आपलंच हे म्हणून. आमच्या वडिलांना की कवाच नाही कोणाला लेक बाळाला कधी खुनशान केलं नाही की पोराला नाही की दुसऱ्या पाहुण्या रावळ्यास नाही, सगळ्याला समान धरले. त्यामुळं मस्त दुसऱ्या मावशांची श्रीमंती आहे, एवढी बी श्रीमंती नाही पण रान ही आहे त्यासनी, पण तिथं नको म्हणते आजी.
असतंय ही जावाई म्हणते चांगला आहे माझा म्हणून आपली राहिली इथं. गरिबी असली तरी म्हणते काय होतंय.
गरिबी असली तर म्हणते जावाय चांगला आहे, जावाय लेकासारखा सांभाळतोय.
जावाई चांगला आहे. आधी तर आई कामाला गेली की वडील चहा करून द्यायचं, आणि आता आजारी पडल्यापासून तर काय, आता पडल्यापासून तर काय आईच असती या. किती वाजता येते कामावरून तू?
कामावर येते दुपारा बाया 12-1 वाजता येते, 12 वाजता कवा 1 वाजता, जसं येणं होईल तसं.
होय.
हम्म.
हां हां, सकाळचं लवकर जात असशील.
सकाळचं लवकर जाते, 4ला उठते, काय करायचं.
होय.
हम्म.
आता केल्याशिवाय तर भाग नाही.
भाग नाही.
करावं तर लागतंय, पैसा आता कुठनं तरी आणायचा.
कुठून आणायचं, काय करायचं?
बरं आहे आपलं. कामाला हे जायचं म्हणलं की पसारा हे वारणं होत नाही लवकर.
वारणं होत नाही म्हणून तर आता वारती पसारा कुठं वारणं होतंय.
इकले व घर सगळं, स्वयंपाक करायचा घरचा तिनंच, भांडी धुणं करायचं तिनंच, आजीला बघायचं, कामाला जायचं, तिथनं आहेच की तिच्या तिला.
ऊन अजून ऊन सोसत नाही, उष्णता हाय, काय करायचं.
होय.
ऊन आणि म्हणून तर अरे
हम्म, हम्म. ऊन पडतंय तसलं डेंजर तर काय करायचं.
हम्म. मुलकाचं कसलं ऊन पडतंय.
हम्म. उन्हाचं लय म्हणजे लय वैताग येतोय, काय करायचं. तसल्या उन्हात मी आली या, म्हणलं आता आजीसाठी जावं आपण. काय कर.
काय नाही म्हणलं गेलीच.
हाय हाय आली या.
जायची का?
जायची परत. अगाई मावशी आलेल्या बघा आमच्या शेजारच्या तिथल्या, कारण पहिल्यापासून आम्ही इथंच असतो या, राहिलेलं आमचं वडील, त्यामुळे ते ओळखी झालेली ती येते तीच. आकी आली आकी, मला आकी म्हणते ती बघा, म्हणून येते तीच. त्यासनी वाटतंय की स्वतःची लेक आल्यावरच वाटतं ह्यासनी, म्हणून पळतच येते ती. तरी ती आमची सुरका मामी नाही बघा, नाही ती बी येते पळतच. ती आता घरी आहे का कुठं रानात गावात गेली काय माहिती. नाही तिला तर लय करायची. मी ह्या दोन्ही घराशिवाय कुठं राहत नव्हती. आई कुठं गेली, वडील कुठं गेलं रानात गावात म्हणले की त्यांच्या घरी जाऊन बसायचे.
उन्हातानाच आली चालत, रेक्टसने घेऊन यायचं करायचं, तेव्हा बी तशीच आली, आता बी तशीच आली.
आता काय करायचं, हाय माझ्या माग तसं म्हणल्यावर आता काय करायचं, यावं लागतं या. आता ही आजी पडली म्हणून आली.
यायचं असतं बारक्या पाहुण्याला तरी घेऊन घालवायला हे करायला.
बारक पाहुणा ही नाही तर बारक पाहुणा म्हणतो हा मी तुला सोडायला ना नेहिला रिकाम आहे बी. तर काय करायचं, जाऊ बी तशी.
रिकामं असलं नसलं तर यायचं तर त्यांना घेऊन तिथं काम करायला भ्यायचं नाही, यायला काय त्याला घालवायला जायला यायला भ्यायचं.
काय करायचं आता, आमच्या घरात तर तुला सांगून चालतंय का?
हाय म्हणायचं बरं.
सगळ्याच्याच घरी मातीच्या चुली त्या, कुणाच्याच नाही, सगळ्याच्या सारखं असतं. घ्यायचं असतं आपण बी सांभाळून, आपण थोरलंय म्हणल्यावर, नान टाकते ती ती म्हणल्यावर.
हा, तू बी अशीच म्हण की सगळी जी ती म्हणतय ती म्हणतय, पण आई बाप ती अशीच म्हणते ती. काय करायचं? वडे आबा कुठे गेलं ग?
आबा गेलं बाहेर आता गुरांचं ही बघायला, आता टाइम झाला जनावर.
होय, जनावर जित्राबाचं बघावं लागतं या. कामाला असल्यावर लोकांचं आरी परूनच काम करावं लागतंय व.
मग काय.
नाही दुसरं काय, लय अवघड आहे. आबा बी आता कवा येते आणि कवा नाही.
काय माहिती आता.
आता मला जाणं होईल का?
होईन की जाणं, जायचं मग आता गाडीला गाडी लागली तर होईन जाणं मग.
होय, अजून राहिली की मला परत खवळतेली.
हम्म.
मी लगेच येते म्हणलं या, जाते जरा वेळ बसते.
बरं वाऱ्या कावराचंच लवकर ये जा, गरज तर ही होतंय.
होय.
हम्म. जायचं झालं तर लवकरच जा वाऱ्या कावराचं.
बर बर, मला इथे सोडाय गावापर्यंत.
येते की.
तर गावापर्यंत इष्टीला बसवतेत ना माझी, मी जाते मग.
होय होय.
तिथनं काय मा तुझा नंबर बी सापडना मला, म्हणून काय फोन लावला नाही म्या. आणि दत्ताला लावला तर दत्तानं उचलला नाही, म्हणून आली तशीच मी ताडा ताडा चालाय.
दत्ताचा बी फोन ही झाला.
होय.
हा, मला उचलला.
हम्म. आजी बरं आहे ना मग?
बरं आहे बाया काय.
काय आली बघा आजीला तरी बघाय आता.